पायल, एखाद्याच्या हृदयात प्रेमाची भावना जागी करून त्याचे हृदय तोडणे हा जगातील सर्वात मोठा गुन्हा आहे, यशोदा म्हणाली. आज तू माझ्या आरवसोबत जे काही केलंस त्यानंतर तुझ्यासाठी माझ्या तोंडून तुझ्या नवीन आयुष्यासाठी आशीर्वाद नाही मिळणार. तू कधीच सुखी होणार नाहीस, कधीच नाही, असे म्हणत यशोदा राजदीपकडे आली आणि म्हणाली, बेटा, आज तू हे सिद्ध केले की तुझ्यापेक्षा चांगला माणूस या संपूर्ण जगात असू शकत नाही. आणि ही मुलगी तुझ्यावर इतके घाणेरडे आरोप करत होती, पण तरीही या मुलीची वास्तविकता जाणूनही तू तिला आणखी एक संधी दिलीस. हा तुझा चांगुलपणा आहे. हिला तर मी आशीर्वाद देऊ शकणार नाही बेटा, परंतु मी तुला नक्कीच आशीर्वाद देईल की जे पूर्वी तुझ्यासोबत घडले ते तुझ्याबरोबर पुन्हा होऊ नये. Thank you आजी, आणि सॉरी पण. मला खरंच आरवचा आनंद हिरावून घ्यायचा नव्हता, पण पायलशी लग्न केल्यावर जर आरवला सत्य कळले असते तर त्याला जास्त त्रास झाला असता, कारण सत्य कधीच लपत नाही, एक ना एक दिवस सगळ्या जगासमोर येतं. प्लीज मला माफ कर, आज मी माझ्याच भावाच्या दुःखाचं कारण झालोय. राजदीप हात जोडून म्हणाला, तू माफी नको मागू बेटा, कारण यात तुझी अजिबात चूक नाही. इथे कोणाची चूक असेल तर ती पायलची. पायलच्या धोक्यामुळे आज माझ्या आरवचे हृदय पुन्हा एकदा तुटले आहे, ज्यासाठी मी तिला कधीही माफ करणार नाही. तू तिला इथून घेऊन जा प्लीज, कारण आता मला या मुलीचा चेहराही पाहायचा नाही. पायलच्या वतीने मी तुझी माफी मागतो आजी, I am sorry, असे म्हणत राजदीप पायलकडे आला, जी काही न बोलता शांतपणे आरवकडे बघत होती. पण आरव तिच्याकडे तोंड फिरून उभा होता. तेवढ्यात राजदीप आला आणि पायलच्या खांद्यावर हात ठेवत हळूच म्हणाला, चल पायल. पायलच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि ती पुन्हा आरवकडे पाहू लागली, पण यावेळीही आरवने तिच्याकडे पाहिले नाही. वीरेंद्र यशोदाकडे आला आणि म्हणाला, आई, हे सर्व इथे असे घडेल मला हे अपेक्षित नव्हते, कारण इथे जे काही घडले ते माझ्या सुनेच्या मूर्खपणामुळे झाले. त्याबद्दल मी तुमचीही माफी मागतो. शक्य असल्यास आज जे काही झाले ते विसरून पुढे जा. मला माहीत आहे की आरवला सावरायला थोडा वेळ लागेल, पण माझा देवावर विश्वास आहे. जशी आज माझी भटकलेली सून योग्य मार्गावर आली आहे, त्याप्रमाणे आरवही लवकरच सावरेल. आता प्लीज आम्हाला जाऊ द्या. चल पायल, राजदीपने असे म्हटले आणि पायलचा हात धरला आणि तिला घेऊन जाऊ लागला. जाताना पायल पुन्हा पुन्हा आरवकडे बघत होती, या आशेने की कदाचित आरव तिला थांबवून राजदीपपासून वाचवेल. पण आरवने पायलकडे पाहिले नाही. पायलने डोळे मिटले आणि मग तोंड वळवून पुन्हा जात मनात म्हणाली, आज पुन्हा नेहमीप्रमाणे तुम्ही माझ्याकडून माझा आनंद हिरावून घेतलाच भोले बाबा. आरव सरांना माझ्यापासून कायमचे दूर केले. मला समजत नाही की तक्रार कोणाकडे करावी, तुमच्याकडे की त्या व्यक्तीकडे ज्याच्यावर मी प्रेम केले. पण त्यांचा माझ्यावर विश्वास नव्हता. आज उपकाराचं नातं प्रेमावर भारी पडले आणि माझा प्रेमाचा प्रवास कायमचा संपला. पण यावेळी पायल आयुष्याशी हार मानणार नाही. ती लढेल, ती जिंकेपर्यंत लढेल. मी मधुवर राजदीपची वाईट सावली पडू देणार नाही. मग मला राजदीपचा जीव घ्यावा लागला तरी. यावेळी राजदीप किंवा मी. त्याच्या गाडीकडे जाताना राजदीपही मनातल्या मनात बडबडला, thanks Aarav, खूप खूप thank you. आज तू माझ्या उपकारांची परतफेड केलीस. आज तू पायलच माझ्याकडे दिली नाही तर अर्जुन शेखावतच्या तिजोरीच्या चाव्याही माझ्याकडे सोपवल्या आहेत. पायलच्या जाण्याने तू तुटशील आणि पायल माझ्या आयुष्यात आल्याने अर्जुन शेखावत. तो हसायला लागला. राजदीपने पायलचा हात पकडून तिला गाडीत बसवण्याचा प्रयत्न करताच आरवने मोठ्या आवाजात विचारले, राजदीप, तुला पायलला इथून घेऊन जायची एवढी घाई का झाली आहे? आरव असे म्हणताच राजदीपने लगेच वळून आरवकडे पाहिले. आरव हसला आणि राजदीपच्या दिशेने आला आणि म्हणाला, अजून थोडा वेळ थांब. राजदीपने प्रथम त्याच्याकडे आश्चर्याने पाहिले आणि मग पायलकडे पाहू लागला. मग आरव वीरेंद्रकडे बघत म्हणाला, अंकल, अजून थोडा वेळ इथे थांबायला तुमची काही हरकत तर नाही ना? खरं तर मी आज एक सरप्राईज प्लॅन केला होता आणि त्या सरप्राईजसाठी मला खूप मेहनत करावी लागली. माझी अशी इच्छा आहे की जाण्यापूर्वी तुम्ही माझे सरप्राईज एकदा पाहावे. मला ते खूप आवडेल, प्लीज. वीरेंद्रने राजदीपकडे पाहिलं आणि मग अनिच्छेनेच त्याला पार्टीत राहण्यास होकार द्यावा लागला. आरवच्या चेहऱ्यावर हसू उमटले. मग त्याने पायलची मनगट पकडली. पायल आणि राजदीप त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागले. हे खरं आहे की तुझं कधी राजदीपशी लग्न झालं होतं, पण गेल्या काही दिवसात आपल्यात एक नातं तयार झालं आहे पायल, ज्याला प्रेमाचं नातं म्हणतात. ते आणखी घट्ट करण्यासाठी मी आज तुझ्यासाठी एक सरप्राईज प्लॅन केला होता. पण मी तुला सरप्राईज देण्याआधी राजदीपने मला सरप्राईज केले. तरी पण जाण्याआधी तू माझं सरप्राईज पाहावं अशी माझी इच्छा आहे, जेणेकरून तुला कळेल की आरव राठोडने तुझ्यावर किती प्रेम केले आहे आणि तू त्याला त्या बदल्यात काय दिले आहेस. आरवने असे बोलताच पायलच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिचं मनगट धरून आरवने राजदीपला विचारलं, राजदीप, मी पायलचा हात धरल्यामुळे तुला वाईट तर वाटले नाही ना? इथे उपस्थित लोकांनी तुझं आणि पायलचं लग्न पाहिलं नाही, पण हो, माझं आणि पायलचं अर्धवट झालेलं लग्न सगळ्या जगानं पाहिलं होतं. त्यामुळे त्या दृष्टीने पायल ही माझी पण बायको आहे. हे ऐकून यशोदा रागाने म्हणाली, आरव, हे काय गैरवर्तन आहे?
I am sorry आजी, मी फक्त गंमत करत होतो. ये पायल, मी तुला तुझे सरप्राईज दाखवतो. राजदीप अंकल, तुम्ही पण या. पायलपेक्षा तुम्हा दोघांना माझे सरप्राईज जास्त आवडेल, कारण मी तुम्हाला आज जे दाखवणार आहे ते पाहून अनेकांच्या चेहऱ्यावरील मुखवटे हटतील आणि त्यांचे खरे चेहरे उघड होतील. हो ना पायल? आरवने असे विचारताच पायल त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. आरवने पायलला सर्व पाहुण्यांमध्ये आणले आणि त्याने पायलकडे पाहिले, जी मान झुकवून पुतळ्यासारखी शांतपणे उभी होती. आरव काही बोलणार इतक्यात यशोदा पायल आरवजवळ आली आणि म्हणाली, आरव, पायलने जे काही केले पण सर्वांसमोर तिचा अपमान करण्याचा अधिकार मी तुला देणार नाही. जर तू सर्वांसमोर पायलचा अपमान केलास तर यावेळी मी तुला माफ करणार नाही. यशोदाचे बोलणे ऐकून वीरेंद्र आणि राजदीप एकमेकांकडे बघून हसू लागले. आरवने यशोदाचा तळ हात धरला आणि म्हणाला, आजी, माझ्यावर विश्वास ठेव. आज मी असे काहीही करणार नाही ज्यामुळे तुला सर्वांसमोर लाज वाटेल, कारण आज लाजिरवाणे होण्याची पाळी दुसऱ्यांची आहे. यशोदाने आरवकडे आश्चर्याने बघितले आणि विचार करू लागली. मग आरव पायलकडे बघत म्हणाला, तसे तर तू मला खूप चांगलं ओळखतेस पायल. तू माझ्या द्वेषाची आणि माझ्या प्रेमाची व्याप्ती पाहिली आहेस. म्हणूनच मी तुझ्यासाठी आज एक खास प्लॅन केला आहे. माझ्या आयुष्यातून जाण्यापूर्वी तो पाहून जा. पायलने पुन्हा डोळे वर करून आरवकडे पाहिले. आरवने आदीला इशारा करताच आदीने लॉनमध्ये मोठ्या स्क्रीनसमोर लावलेला प्रोजेक्टर चालू केला. प्रोजेक्टर चालू होताच सगळ्यांना स्क्रीनवर आरव आणि पायल दिसू लागले. रिहर्सल दरम्यान पायल आरव कसे एकमेकांच्या जवळ आले आणि त्यांच्या द्वेषाचे प्रेमात कसे रूपांतर झाले, सर्व काही पडद्यावर दिसत होते. पार्टीत उपस्थित असलेले सर्वजण हे सर्व पाहत होते. पायलला आरवच्या इतकं जवळ पाहून राजदीप चिडला आणि रागात काहीतरी बोलायला पुढे जाणारच होता, तेव्हा वीरेंद्रने त्याचा हात धरून त्याला काहीच न बोलण्याचा इशारा केला. सगळे लोक हैराण होते. इतकं काही घडल्यानंतर आरव सगळ्यांना हे फुटेज का दाखवत आहे? पण हे सर्व पाहून पायलला आरवसोबत घालवलेले प्रत्येक सुंदर क्षण आठवत होते. ते आठवून तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. पण आरवने रिमोट उचलला आणि प्रोजेक्टर बंद केला आणि पायलकडे आला आणि म्हणाला, पायल, तुझ्या चेहऱ्यावर हसू यावे म्हणून मी हे सर्व केले, पण नेहमीप्रमाणे मीच कारण बनलो तुझ्या अश्रूचे. त्याबद्दल I am sorry. पायल काहीच बोलू शकले नाही. मग आरवने तिचा हात धरला आणि पाहुण्यांकडे बघत म्हणाला, जे काही तुम्ही लोकांनी आता स्क्रीनवर पाहिले ते पाहून आणि रडणाऱ्या पायलला पाहून तुम्हाला खरंच वाटतं का की ही मुलगी राजदीप आणि माझ्या अंकलनी जे काही सांगितलं ते सगळं करू शकते? आरवने असे विचारताच सर्व पाहुणे आपापसात बोलू लागले. मग आरव पायलकडे बघत म्हणाला, जे काही तुम्ही स्क्रीनवर पाहिले त्यानंतर तुम्हाला समजले असेल की पायलचे डोळे तिच्या हृदयाची स्थिती प्रगट करतात. तिची जीभ खोटे बोलू शकते, पण तिचे डोळे नेहमी सत्य बोलतात. आरवने असे बोलताच पायलचे रडणे थांबले आणि तिने आरवकडे पाहिले.
आरव पायलच्या जवळ आला. त्याने अतिशय प्रेमाने पायलचे अश्रू पुसले आणि म्हणाला, हे डोळे म्हणजे आरसा आहेत ज्यात मला माझं अस्तित्व दिसतं. राजदीप रागाने आपला हात वीरेंद्रच्या हातातून सोडवला आणि आरवचा हात धरून त्याला स्वतःकडे वळवत म्हणाला, हा काय मूर्खपणा आहे आरव? तू माझ्यासमोर उभा राहून हे सगळं माझ्याच बायकोबद्दल बोलत आहेस. हसत हसत आरवने राजदीपकडून त्याचा हात सोडला आणि म्हणाला, चिल राजदीप, तू इतका का चिडतोयस? काही क्षणापूर्वी तू ओरडत होता की हिने तुला धोका दिला आहे, स्टार होण्यासाठी तिने तुझ्याशी लग्न केले आणि मग तिची स्वप्ने पूर्ण झाली नाही तेव्हा ती तुझेच पैसे आणि दागिने घेऊन पळून गेली. पायलची वास्तविकता जाणून घेऊनही तो इतका महान बनू शकतो. जर तू पुन्हा पायलला स्वीकारू शकतो तर थोडासा मोठेपणा मीही दाखवू शकतो. मीही सगळ्या जगासमोर पायलच्या भांगात कुंकू भरले आहे. त्यानुसार ती माझी पत्नी आहे आणि तसेही 3 वर्षांपूर्वी तुझे नाते संपुष्टात आले, त्यामुळे आता पायलवर माझा हक्क आहे. आरव, तुझी स्मरणशक्ती कमकुवत झाली आहे असे वाटते. थोड्या वेळापूर्वीच पायलने तिचा निर्णय सर्वांसमोर सांगितला होता आणि तिला आमच्या लग्नाला अजून एक संधी द्यायची आहे असे स्पष्टपणे सांगितले होते. राजदीप असे बोलताच आरव हसत हसत म्हणाला, म्हणूनच मी तुला पायलला घेऊन जाण्यापासून थांबवले आहे राजदीप. तुला काय म्हणायचं आहे आरव? राजदीपने रागाने विचारलं आणि आरवनेही मोठ्या आवाजात म्हटलं, मला काही बोलायचं नाहीये. मला फक्त विचारायचं आहे तुला आणि पायललाही, तुझ्या आणि तिच्यामध्ये पायलच्या खोलीत असे काय घडले ज्यामुळे पायल तिच्या चेहऱ्यावर खोटे हास्य घेऊन तुझ्याबरोबर जायला तयार झाली? आरवने असे बोलताच राजदीपचे डोळे विस्फारले आणि बाकीचे सर्वजणही आरव आणि राजदीपकडे पाहू लागले. आरव राजदीपकडे बघत म्हणाला, जी मुलगी काही वेळापूर्वी तुझ्यावर छेडछाड केल्याचा आरोप करत होती, ती म्हणत होती की तू तिचा छळ केलास की तिला जीव वाचवण्यासाठी तुझ्या तावडीतून पळून जावं लागले. तू त्या मुलीला काय म्हणालास की ती तुझ्यासोबत जायला तयार झाली? राजदीपने रागाच्या भरात मूठ घट्ट धरली आणि आरवकडे रोखून पाहू लागला. आरवसुद्धा त्याच्याकडे रोखून बघत पायल जवळ आला तर पायल त्याच्या डोळ्यात पाहू लागली. आरवने तिचे दोन्ही हात पकडून तिला जवळ घेतले. बोल पायल, राजदीप तुला काय म्हणाला की तू मला सोडून त्याच्यासोबत जायला तयार झालीस? आरवने असे विचारताच पायल रडू लागली. आरवने पायलला जवळ घेऊन विचारले, बोल पायल, राजदीपने तुला सोबत नेण्यात कसे भाग पाडले? पायल काहीतरी बोलणार इतक्यात तिची नजर राजदीपवर पडली. सगळ्यांचे लक्ष टाळून त्याने हळूच नकारार्थी मान हलवली आणि तिला काही न सांगण्याचे संकेत दिले. पायलने मधूचा विचार केला आणि ती आरवला काहीच बोलली नाही. तिने हिंमत एकटवून आरवकडून हात सोडला आणि म्हणाली, राजदीपने मला कसे मनवले हे आम्हा दोघा पती पत्नींमधली गोष्ट आहे आरव, जी मला तुम्हाला सांगण्याची गरज वाटत नाही.
राजदीपसोबत जाण्याचा निर्णय माझा आहे, त्यामुळे मला त्यांच्यासोबत जावे लागेल. एवढं बोलून पायल निघू लागली, पण आरवने तिचं मनगट पकडून तिला जवळ घेतलं आणि म्हणाला, राजदीप जर तुझा नवरा आहे पायल, तर मी कोण आहे? पायल काहीच बोलू शकली नाही, फक्त त्याच्याकडे बघत राहिली. तेव्हा आरव पुन्हा म्हणाला, जोपर्यंत तू माझ्या प्रश्नाचे उत्तर देत नाही तोपर्यंत पायल, मी तुला इथून कुठेही जाऊ देणार नाही. राजदीपने रागाने आरवची कॉलर पकडून त्याला पायलपासून दूर खेचले आणि म्हणाला, पायल माझी पत्नी आहे आरव, हिच्यावर फक्त माझा हक्क आहे. आरवने राजदीपच्या त्या हाताकडे पाहिले ज्याने त्याने त्याची कॉलर पकडली होती. त्याने रागाने त्याच्याकडून कॉलर काढली आणि म्हणाला, वा राजदीप, उत्कृष्ट. थोड्या वेळापूर्वी तू मला सांगितलीस की तुझी पत्नी माझ्यासोबत आहे. हे कळल्यावर तू फक्त मला तुझा भाऊ मानतोस म्हणून गप्प राहिलास आणि माझ्या आनंदासाठी तू पायलशी तुझं काय नातं आहे ते सांगितलं नाहीस. मग आता हा राग का राजदीप? आरवने असे विचारताच वीरेंद्र पुढे आला आणि राजदीपला धरून आरवला म्हणाला, ते यासाठी बेटा, कारण राजदीप पायलवर खरंच खूप प्रेम करतो आणि म्हणूनच त्याने पायलच्या सर्व चुका माफ केल्या आणि पायलला त्याच्याबरोबर येण्यास मनवले. मला माहीत आहे अंकल, पण मी काय करू? माझे पायलवर खूप प्रेम आहे, त्यामुळे मला फक्त हे जाणून घ्यायचे आहे की पायलने हा निर्णय स्वतःच्या खुशीने घेतला आहे की काही मजबुरीने. आरव असे बोलताच वीरेंद्रने राजदीपकडे पाहिले आणि त्याला पुन्हा शांत राहण्याचा इशारा केला. आरवने हळूच पुन्हा पायलकडे पाहिले आणि तिच्या जवळ येऊन विचारले, तू उत्तर दिले नाहीस पायल, तुझ्या आणि राजदीपमध्ये असे काय झाले की तू आपले 6 महिन्यांचे प्रेम एका क्षणात विसरलीस आणि राजदीपचा हात धरायला तुला वेळ लागला नाही? यावेळी पायल काहीच बोलली नाही. आरव तिच्याकडे बघून हसला आणि म्हणाला, तर तू नाही बोलणार, काही हरकत नाही. तुझ्या मौनाचे कारण मी तुझ्यासमोर आणतो, मग कदाचित तू काही बोलू शकशील. असे म्हणत आरवने रागाने जोरात ओरडला, मधू. मधूचे नाव ऐकताच पायलचे डोळे मोठे मोठे झाले आणि ती आश्चर्याने आरवकडे पाहू लागली. मग राजदीपच्या जणू पायाखाली जमीनच नव्हती. तेवढ्यात पायलची नजर मधूवर पडली. तिला सुरक्षित पाहून पायलच्या डोळ्यात अश्रू आणि चेहऱ्यावर हास्य होते. ती मधूकडे धावली आणि तिला मिठी मारली. तू ठीक आहेस मधू? तुला काही झालं तर नाही? पायलने मधूच्या चेहऱ्याला स्पर्श करत विचारले आणि मधू रडत म्हणाली, मी ठीक आहे पायल, मी एकदम ठीक आहे, मला काही झालं नाही. पायलने तिला पुन्हा मिठी मारली आणि रडू लागली. सगळे आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागले. मग राजदीप रागाने पायलच्या दिशेने निघाला. पायलच्या जवळ येताच त्याने तिचा हात धरला आणि म्हणाला, चल माझ्यासोबत. राजदीप, माझा हात सोड, मी तुझ्यासारख्या घटिया माणसाबरोबर कुठेही जाणार नाही. पायलने तिचं मनगट राजदीपपासून मोकळं करण्याचा प्रयत्न केला, पण राजदीपने तिचं ऐकलं नाही आणि तिला जबरदस्तीने ओढायला सुरुवात केली. पण तेवढ्यात आरव येऊन त्याच्यासमोर उभा राहिला. त्याला पाहताच राजदीपने आपली पावले थांबवली. पायलचा हात सोड राजदीप, आरव त्याच्याकडे बघत म्हणाला. पण राजदीपने ना पायलचा हात सोडला ना त्याने आरवच्या बोलण्याला प्रतिसाद दिला. आरव राजदीपकडे सरकत म्हणाला, मी खूप नम्रपणे बोलतोय राजदीप, पायलचा हात सोड, नाहीतर तुला पश्चाताप होईल. राजदीप रागाने म्हणाला. आरव, माझ्या मार्गातून निघून जा, कारण पायलला घेतल्याशिवाय मी इथून कुठेही जाणार नाही. मी तुला पायलला इथून या जन्मातच काय, पुढच्या 7 जन्मातही नेऊ देणार नाही. आरव असे म्हणताच वीरेंद्र लगेच पुढे आला. त्याने पायलचे मनगट राजदीपपासून सोडवले आणि म्हणाला, राजदीप, जर पायलला तुझ्यासोबत जायचं नसेल तर तिला सोडून दे. नाही डॅड, पायल माझी बायको आहे आणि तिला घेतल्याशिवाय मी इथून कुठेही जाणार नाही. राजदीप आरवकडे बघत म्हणाला आणि आरवही रागाने म्हणाला, आणि मी असताना तू इथून पायलच्या सावलीलाही नेऊ शकणार नाहीस. आरवने असे सांगताच वीरेंद्रने पुन्हा पायलचे मनगट राजदीपपासून सोडवण्याचा प्रयत्न केला. मोठ्या कष्टाने त्याने पायलचे मनगट राजदीपपासून सोडवले. पायलची सुटका होताच तिने आरवला मिठी मारली. आरवनेही तिला आपल्या मिठीत घेतले आणि तिचा हात धरून तिच्या मनगटाकडे पाहिले, ज्यावर राजदीपच्या बोटांचे ठसे उठले होते. त्याने त्याच्या हाताची मुठी बांधली. मग यशोदा रागाने आरवकडे आली आणि म्हणाली, आरव, हे सर्व काय आहे? काय करतोयस? आधी तू पायलला राजदीपशी एकटे बोलायला पाठवलेस आणि पायलने त्याच्यासोबत जायचे कबूल केले तेव्हा तू तिला जाऊ देत नाहीस आणि आता तू हे सर्व करत आहे. आरव, का? राजदीपने तुझ्यासाठी काय केले हे तू विसरलास? त्यांच्या उपकारांची अशी परतफेड करतोय? आरव रागाने म्हणाला, आज त्याने केलेल्या उपकारावर त्यानेच केलेली पापे भारी पडली आहेत आजी. त्याचे वास्तव कळल्यावर तुलाही त्याचा तिरस्कारच वाटेल. चांगुलपणाचा मुखवटा घालून तुझ्यासमोर उभी असलेली व्यक्ती माणसाच्या रूपात एक लांडगा आहे. यशोदा काही बोलणार होती तेवढ्यात वीरेंद्र आरवकडे आला आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला, आरव बेटा, मला माहीत आहे की तू पायलवर प्रेम करतो आणि म्हणूनच आज तू आमच्यावर नाही तर या मुलीवर विश्वास ठेवलास. पण तरीही माझी काही तक्रार नाही, कारण मलाच वाटत नाही की राजदीपने पायलला तिच्या इच्छेविरुद्ध सोबत घेऊन जावं. आरवने त्याचा खांदा झटकला आणि म्हणाला, काल नाटकादरम्यान मला राजदीपची वास्तविकता कळली नसती तर आज मधूचे आयुष्य उद्ध्वस्त करण्याची धमकी देऊन पायलला घेऊन जाण्यात तो नक्कीच यशस्वी झाला असता. ठाकूर साहेब. आरव असे बोलताच वीरेंद्र त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागला. धन्यवाद.